शिक्षण विभागातून 1 जून 2023 रोजी सेवानिवृत्त झालेल्या स्मिताजींनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. शैक्षणिक, सामाजिक, स्काउट, गाईड, कला, क्रीडा इत्यादी अनेक क्षेत्रात त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना आजवर अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. माझ्याकडे त्यांच्या पुरस्कारांची अशी मोठीच्या मोठी यादी आहे, पण त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे असे दोन म्हणजे काय म्हणतात राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यातला सगळ्यात पहिला म्हणजे त्यांना राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना पंतप्रधान पुरस्काराने पण सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना 13 राज्यस्तरीय आणि 10 जिल्हास्तरीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. म्हणजे पुरस्कारांची भरभक्कम शिदोरी त्यांच्याकडे आहे. 1997 पासून आतापर्यंत जवळजवळ 31 वर्ष ज्ञानदानाचं त्यांचं हे कार्य अविरतपणे चालू आहे. आणि फक्त स्वतःला पुरस्कार मिळवून त्या थांबलेल्या नाही आहेत, तर अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्यामुळे, म्हणजे त्यांच्या मौलिक मार्गदर्शनामुळे पुरस्कार मिळालेले आहेत. 12 विद्यार्थ्यांना राष्ट्रपती पुरस्कार, 32 विद्यार्थ्यांना पंतप्रधान पुरस्कार, 23 विद्यार्थ्यांना राज्य पुरस्कार आणि 14 विद्यार्थ्यांना बिरबल पुरस्कार असे तब्बल 81 पुरस्कार त्यांच्यामुळे त्यांच्या मिळालेले आहेत. आजही मुलुंड विभागातील सर्व शाळांमध्ये शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांना आणि ते शिकवणाऱ्या शिक्षकांना त्या मार्गदर्शन करतात. ठाणे येथील मोह विद्यालयामध्ये स्काउट आणि गाईडबद्दल मोफत मार्गदर्शन करतात. शैक्षणिक, सामाजिक आणि वैचारिक व्हिडिओ बनवण्याचाही छंद त्यांना आहे. आणि अशा या आपल्या गुणसंपन्न smita patil मॅडमना ठिकठिकाणी सन्माननीय परीक्षक म्हणून सुद्धा बोलवण्यात येतं. स्वतःला मिळालेल्या पुरस्कारांचा सुवर्ण महोत्सव साजरा करतानाच आपल्या 81 विद्यार्थ्यांना बक्षीस पात्र म्हणून घडवणाऱ्या यशस्वी अशा या आधुनिक द्रोणाचार्यच म्हणता येईल. तर तुमच्या या कार्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप तुमचं अभिनंदन. मी क्षीरसागर सरांना आणि नागले सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
धन्यवाद. आपल्या पुढच्या मानकरी आहेत माया बलराज सावंत. त्या स्वतः नृत्यांगना आहेत. शिक्षण विभागात कार्यरत असतानाही त्यांनी अनेक सादरीकरण केलेली आहेत. पण 1 फेब्रुवारी 2016 रोजी त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली शिक्षण विभागातून आणि त्यानंतर मात्र त्यांनी नृत्यकलेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तसेच या कलेचा आदर व्हावा आणि त्यातले कौशल्य वाढावे यासाठी 18 जुलै 2018 रोजी मुद्रा आर्ट अकॅदमीची स्थापना केली. त्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत आणि शास्त्रीय नृत्य, भरतनाट्यम, लोकनृत्य, प्रादेशिक आणि पाश्चिमात्य नृत्य असे वेगवेगळे नृत्याविष्कार त्या सादर करतात. त्यासाठी त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने जेव्हा पु ल देशपांडे खाद्य महोत्सव आणि इंडिगो चायना ॲक्सिंग संस्कृती येथे जेव्हा सादरीकरण झालं त्याबद्दल सन्मानित केलेलं आहे. टीसचा सांस्कृतिक महोत्सव, उदयपूर महोत्सव, माथेरान महोत्सव, संत साहित्य संमेलन कोल्हापूर, कोकण महोत्सव अशा अनेक महत्त्वाच्या महोत्सवात सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या संस्थेने अनेक स्पर्धांमध्ये सलग 3 ते 4 वर्ष प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जनगौरव पुरस्कार 2023च्या त्या मानकरी आहेत. 26 जानेवारी राजपथ येथे दिल्ली येथे जे सादरीकरण त्यांच्या ग्रुपनी केलं त्यासाठी खुद्द मुख्यमंत्र्यांनी त्यांचं खूप कौतुक केलेलं आहे. नृत्यकला ही मनाला आनंद देणारी आणि ताण नाहीसा करणारी आहे. तसंच ती शरीरही सुदृढ करते आणि आपल्या संस्कृतीलाही ती समाजात पुढे नेते आणि त्यामुळे त्यांचं हे कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांना त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आपण कोणत्याही वयाचो असलो आणि तंदुरुस्त असलो तरी एखादा ॲक्सिडेंट किंवा आजार झाला की तो आपल्याला जमिनीवर आणतो. त्यावेळी आपल्या घरचे आपल्याबरोबर असले तरी गरज पडते ती डॉक्टरांची, हॉस्पिटल्सची आणि आपल्याला 24 तास सेवाभावी भावनेने सेवा देणाऱ्या नर्सिंग स्टाफची. अशावेळी त्या आपल्याला देवदूतासारख्याच वाटतात. आपल्या आजच्या गुणवंत पुरस्काराच्या ज्या मानकरी आहेत त्या naturopathy management, medical management, meditation, सकारात्मक विचारसरणी याचे प्रशिक्षण देऊन या अशा देवदूतांना घडवण्याचे सुंदर काम करतात. त्यांचं नाव आहे प्रिया विनोद खरबंदा. हेल्थ डिपार्टमेंटमधनं त्या रिटायर्ड झाल्या. या त्यांच्या कार्याबद्दल नर्सिंगमध्ये त्यांना बेस्ट टीचर अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. तसंच डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे नावे दिला जाणारा अतिशय चांगला महत्त्वाचा असा सन्मान बेस्ट नर्स प्रिन्सिपल अवॉर्ड या मानाच्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांनी आपली कार्यकक्षा रुंदावत महाराष्ट्र नर्सिंग परिषदेच्या निकषानुसार प्रसूती आणि स्त्रीरोग यासंबंधी प्रश्नावली व त्यांची उत्तरे असे अतिशय उपयुक्त पुस्तक लिहिलेले आहे. रुग्णाला औषधोपचारांबरोबरच त्याला मनाने पण प्रफुल्लित ठेवून त्याच्याबरोबर आपुलकीने वागून त्याला लवकरात लवकर बरे होण्यासाठी आपण कसे सहाय्यभूत ठरू शकतो यावरची त्यांची व्याख्यानं खूप मोलाची ठरलेली आहेत. त्यांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आणि अनेक सबस्क्रायबर पण आहेत. त्याच्यावर त्या लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस अशी पण सेशन्स घेतात आणि अनेक सबस्क्रायबर असलेल्या आणि अशा या अतिशय सुंदर काम करणाऱ्या आपल्या प्रिया खरबंदा यांच्या या वेगळ्या आगळ्या वेगळ्या अशा कामास आपल्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्माची वृद्धी होते तेव्हा धर्मस्थापनेसाठी आणि पापी लोकांचा विनाश करण्यासाठी मी साकार रूपात प्रकटतो. श्रीमद भगवद्गीतेतील या श्लोकाची आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञानाची समाजाला अत्यंत गरज आज आहे. भगवद्गीतेच्या माध्यमातून समाजजागृतीचं काम करणाऱ्या आपल्या पहिल्या मानकरी श्रीमती सुनीती राजीव सिन्नरकर.
नगर अभियंता खात्यातून 1 ऑक्टोबर 2018 रोजी सेवानिवृत्त झाल्यावर त्यांनी पूर्ण वेळ भगवद्गीतेच्या प्रचार व प्रसारासाठी व्यतीत केला आहे. भगवद्गीतेतील 18 अध्याय म्हणजे एकूण 700 श्लोक त्यांनी मुखोद्गत केलेले आहेत. त्या वेदवाणी गीता संस्थेमध्ये श्रीमद भगवद्गीतेची निःशुल्क संथा देतात. गीता कंठस्थ करणं हे अत्यंत आव्हानात्मक आहे, पण त्यांनी हे आव्हान सहज पेललं आहे आणि त्याची पोचपावती म्हणून गतवर्षी 15 जानेवारी 2023 रोजी त्यांना शृंगेरीच्या शंकराचार्याकडून 21,000चं पहिलं बक्षीस मिळालेलं आहे. श्रीमती सिन्नरकर यांचे त्याबद्दल अभिनंदन आणि त्यांचं हे पवित्र कार्य पुढे वृद्धिंगत व्हावं यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या पुरस्काराचे पुढील मानकरी आहेत श्री चंद्रकांत खामकर. बृहन्मुंबईच्या आरोग्य खात्यातून स्वच्छता निरीक्षक या पदावरून ते सेवानिवृत्त झाले. वडिलांकडूनच समाजसेवेचं बाळकडू त्यांना मिळालेलं होतं आणि मुंबईपेक्षा गावाकडेच ओढा जास्त असल्याने त्यांनी गावाकडेच समाजकार्याकरता स्वतःला वाहून घेतलं. गावाकडील लोकांना शासकीय योजना समजावणे व लेखनापासून शासन दरबारी जाण्यापर्यंत प्रत्येक कामात त्यांना मदत करणे हे सगळं ते अतिशय मनापासून करतात. खेडेगावातल्या मुलांची सांस्कृतिक व्यासपीठ उपलब्ध नसण्याची उणीव ओळखून त्यांच्यासाठी त्यांनी सांस्कृतिक महोत्सव भरवला. विद्यार्थ्यांसाठी स्वखर्चाने शैक्षणिक शिबिरं भरवली. असं भरीव कार्य त्यांनी विद्यार्थ्यांसाठी केलेलं आहे. करोना काळात जीवाची पर्वा न करता स्वतःला समाजासाठी त्यांनी झोकून दिलं होतं. मागील 70 वर्षे कोकणाच्या विकासासाठी कार्यरत असणाऱ्या राजापूर लांजा तालुका नागरिक संघाच्या पर्यावरण समितीचे ते प्रमुख म्हणून काम पाहतात. गावातील विविध कार्यकारी सोसायटींचे ते संचालक आहेत. नावेरी शिक्षण प्रसारक संस्थेमध्ये सल्लागार आहेत. या त्यांच्या कार्याची नोंद घेऊन राधानगरी तालुका अपंग पुनर्वसन संस्था, जनकल्याण सामाजिक सेवा संस्था कोल्हापूर यांच्यातर्फे त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण या पुरस्काराने दोनदा गौरवण्यात आलेलं आहे. अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना आजवर सन्मानित केलेलं आहे. आपले मूळ ज्या गावात रुजले आहे त्या गावाच्या विकासासाठी अविरत झटणाऱ्या श्री चंद्रकांत खामकर यांना त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सगळ्या सत्कार मूर्तींचे मनापासून धन्यवाद.